नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यातील विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. दहावी आणि बारावीला असणाऱ्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. लवकरच दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे आणि तो निकाल जाहीर झाल्यानंतर SSC आणि HSC board परीक्षेचा रिझल्ट विद्यार्थ्यांनी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कसा पाहायचा याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही दहावी किंवा बारावीची बोर्ड परीक्षा दिलेली असेल आणि रिझल्टची आतुरता पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल कशा पद्धतीने पाहायचा, कोणत्या वेबसाईटवरून पाहायचा याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर लॅपटॉप, PC किंवा मोबाईल असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये गुगल ब्राउझर ओपन करा. गुगल ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, या ब्राउझरच्या सर्च बारमध्ये तुम्हाला एक वेबसाईट टाईप करायची आहे. maharesult.nic.in अशा पद्धतीची ती वेबसाईट आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही वेबसाईट टाईप करून झाल्याच्या नंतर सर्च बटनवरती क्लिक करा. जर तुम्हाला वेबसाईट टाईप करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, पाहू शकता महाराष्ट्र एक्झामिनेशन 2024 या ठिकाणी माहिती आलेली आहे. मित्रांनो, इथे पाहू शकता लेटेस्ट अनाउन्समेंटच्या ठिकाणी आतापर्यंत कुठल्याही रिझल्टची अनाउन्समेंट झालेली नाही, म्हणजेच दहावी बारावीच्या निकालाची तारीख ही फिक्स झालेली नाही. ज्यावेळेस दहावी बारावीच्या निकालाची तारीख फिक्स होईल त्यावेळेस या लेटेस्ट अनाउन्समेंटच्या ठिकाणी समोर पाहू शकता मागच्या वर्षीचं नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीने तुमच्या समोर नोटिफिकेशन येऊन जाईल. कोणत्या तारखेला कोणत्या वेळी निकाल जाहीर होणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या रिझल्टची डेट फिक्स होईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी याच वेबसाईटवरती तुमचा रिझल्ट पाहता येईल. मित्रांनो, तो कशा पद्धतीने पाहायचा याच्याबद्दलचा एक डेमो मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुमचा रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळेस अशा पद्धतीचा विंडो तुमच्यासमोर येऊन जाईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुमचा रोल नंबर टाकण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे आणि खाली मदर्स फर्स्ट नेम म्हणजेच तुमच्या आईचं पहिलं नाव टाकायचं आहे. तुमचा रोल नंबर आणि तुमच्या आईचं नाव या ठिकाणी टाकून व्ह्यू रिझल्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट शो होईल. तसेच मित्रांनो, जर तुम्ही दहावीचा रिझल्ट पाहत असाल, ज्यावेळेस दहावीचा रिझल्ट हा डिक्लेअर होईल त्यावेळेस सुद्धा अशाच पद्धतीने तुमच्यासमोर हीच वेबसाईट ओपन होऊन येईल. पाहू शकता मित्रांनो, Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune SSC examination result March 2023चं हे नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, यावर्षीसुद्धा अशाच पद्धतीने माहिती तुमच्यासमोर येईल, अशाच पद्धतीचा विंडो तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. तुमचा रोल नंबर आणि तुमच्या आईचं नाव टाकल्याच्या नंतर व्ह्यू रिझल्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट दिसून येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दहावी आणि बारावीचा रिझल्ट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अगदी घर बसल्या 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.